नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
बहादूरवाडीत स्कुटी घसरून तरुणीचा जागीच मृत्यू. वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी येथे स्कुटी घसरून झालेल्या अपघातात जयश्री सुरेश घोरपडे वय एकवीस ही तरुणी जागीच मृत्यू झाली. बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास बहादूरवाडी तांदूळवाडी रस्त्यावर ही दुर्घटना घडली. कॉलेजला जात असलेल्या तरुणीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याने बहादूरवाडी परिसरात शोककळा पसरली. मयत जयश्री सुरेश घोरपडे ही तरुणी इस्लामपूर येथील वायसी कॉलेजमध्ये बी ए प्रथम वर्षात शिकत होती. आज सकाळी चुलत भावास घेऊन ती स्कूटीवरून कॉलेजला जात होती. तांदूळवाडी बहादूरवाडी रस्त्यावर शहाजी खोत यांच्या घराजवळ ती आली असता रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या चिखलामुळे स्कूटी घसरली. यामुळे ती रस्त्यावर जोरदारपणे आपटली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा जाग्यावरच मृत्यू झाला. या अपघातात तिचा चुलत भाऊ मनोज घोरपडे जखमी झाला. ही घटना समजताच ग्रामस्थांनी गर्दी केली. जखमी जयश्री घोरपडे हिला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवले, मात्र डॉक्टरांनी मृत्यू झाले असल्याचे जाहीर केलं. या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य झाल्याने सातत्याने मोटरसायकल घसरत आहेत. अनेक छोटे मोठे अपघातही या ठिकाणी होत आहेत. रस्त्यावर झालेल्या चिखलाने तरुणीचा बळी गेला. ही घटना समजताच तरुणीच्या आई वडील तसेच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी हंबरडा फोडला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची माहिती होताच आष्टा पोलिसांच्या वतीनं घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. अधिक तपास आष्टा पोलीस ठाणे करीत आहे.
P W D P W डीच्या माध्यमातून तांदळवाडी भादरवाडी रस्त्याला जे पुलाचे काम चालू आहे ते सदर ठेकेदाराच्या विलंबामुळे होणाऱ्या भादरवाडीतील होणाऱ्या नागरिकांना याचा खूप त्रास होत आहे. तसेच सतत पडणारा हा पाऊस, त्यामुळे जी चिटचिट होती त्यामुळे दररोज इथे सात ते आठ गाड्या ह्या पडत आहेत. आणि आज योगायोगाने भादरवाडीतील एक मुलगी कॉलेजात जात असताना गाडी स्लिप होऊन ती जागीच मृत्युमुखी झाली. सदर ठेकेदारावर शासनाने योग्य ती कारवाई करून हे काम लवकरात लवकर कसे पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे ही आमची एक विनंती आहे. आणि सदर जो साईडचा रोड काढलेला आहे या पुलाच्या, त्या पुलाच्या साईडच्या रोडमध्ये सुद्धा एक विहीर आहे लागून, योगायोगाने त्या विहिरीतसुद्धा लोक जाण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे ही आमची एक प्रशासनाला विनंती आहे.
बहादुरवाडी तांदुळवाडी रस्त्याच्या दरम्यान बहादुरवाडीच्या कमानीजवळ एक रस्त्याच्या पुला पुलाचं काम चालू आहे वड्यावर. या पुलाचं काम जूनमध्ये चालू झालं होतं, मे महिन्यामध्ये, आणि ते आज अखेर पूर्ण झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी रस्त्याचा जो बायपास काढलेला आहे, बाजूला विहीर आहे आणि त्या एवढ्या अडचणीतून तो बायपास आहे. तो बायपाससुद्धा इतका खराब आहे की तिथून जाता येता लोकांना खूप त्रास होतो आहे. त्यावर टाकलेली माती ही चिखल चिखलाची आहे आणि त्यामुळं तिथून जाताना वाहनं ती पुढे तशी डांबरी गेली की घसरतात आणि लोक पडतात. अशा अनेक घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत. पावसाचे दिवस असल्यामुळं तर हे रोज अशा प्रकारच्या घटना एक दोन घडत असतात. आम्ही याबाबतच्या सूचना कॉन्ट्रॅक्टरना वेळोवेळी केलेल्या आहेत आणि त्यांना हे काम व्यवस्थित करण्यासंबंधीच्या सूचना दिलेल्या आहेत. शिवाय तो रस्ता जो आहे तो रस्ता निदान त्या पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत खडीकरण व्हावं किंवा डांबरीकरण करावं, जेणेकरून ह्या घटना पुन्हा घडणार नाहीत किंवा रस्ता तो स्लिप होणार नाही, याबाबत त्यांनी खबरदारी घ्यावी, अशा प्रकारची सूचना आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं कॉन्ट्रॅक्टरांना आम्ही केलेली आहे. सकाळी कॉलेजला लवकर एक मुलगी आमच्या गावची जात असताना स्कूटीवरून त्या रस्त्यात गाडीच्या चिखलात भरली आणि रस्त्यावरती स्लिप होऊन त्या ठिकाणी ती जागीच गतप्राण झाली, मृत्यू झाली. तेव्हा आमची पुन्हा एकदा सूचना आहे कॉन्ट्रॅक्टरना की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याबाबत खबरदारी घ्यावी.
आणि.